तर आपलं चिकन रेडी झालेलं आहे. पहा, तुम्ही कुस्करून खाऊ शकता. चला तर मंडळी, Aruna's Recipe या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं गा काळ्या मसाल्यातलं गावरान चिकन. हा मंडळी, इथे मी दोन किलो चिकन घेतलेलं आहे आणि कारण की मला आज एक चिकन बनवून म्हणजे ऑर्डर आलेली आहे, त्यामुळे दोन किलो चिकन घेतले. स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घेतलं आहे मी असं. तर त्यामध्ये आता आपण शिजायला टाकायच्या आधी तर आपण मसाल्याच्या डब्यातले चमचे आहेत ना, चार चमचे धना पावडर टाकणार आहे मी, कारण मी दोन किलो चिकन घेतलेलं आहे. पहा, चार चमचे धना पावडर टाकायची आहे. नंतर हळद टाकूयात दोन चमचे. मीठ तुम्हाला जेवढं चिकन करायचे त्यानुसार टाकू शकता, कारण मला इथं दोन किलो चिकन बनवायचे म्हणून मी जास्त टाकणार आहे जरा मीठ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता आपण इथे तीन ते चार चमचे तेल टाकणार आहोत. तर पहा, इथे आपण आहे ना पिवळा रस्सा बनवणार आहोत आहोत आधी. त्यासाठी मी खूप बारीक चिरला आहे कांदा, दोन कांदे घेतले बारीक चिरून, आणि इथं अद्रक, लसूण, खोबरं आणि पुदिना याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथं आपण कांदा टाकूयात प्रथम. कांदा लालसर होईस्तोवर भाजायचा आहे थोडासा, छान चव येते कांद्याने चिकनला. तर पहा, इथे आपला कांदा ब्राऊन असा झालेला आहे. आता आपण जी पेस्ट केलेली आहे अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि पुदिना ते टाकूयात. पेस्ट पण चांगली तेल सुटेपर्यंत परतून द्यायची आपल्याला. तर पहा, इथे छान असा आपला मसाला परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूयात. पुदिना टाकला ना, पुदिना टाकल्यानंतर छान अशी टेस्ट येते पहा चिकनला. कधी करून पहा तुम्ही, नॉनव्हेजला नेहमी पुदिना वापरत जा. आपण छान असं त्याला मिक्स करून घेऊ. पहा, कलर पण किती छान आला आहे चिकनला. काळ्या मसाल्यातलं चिकन बनवायचं आहे आपल्याला. तुम्ही प्रमाण थोडं थोडं घ्या, मी ऑर्डरसाठी जास्त घेतलेले आहे. आता पाच मिनिटं आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. चांगली वाफ येईल मग तोपर्यंत आपण त्याच्यात टाकायला पाणी गरम करून घेऊयात. तर आता आपण ना झाकण काढूयात. बघा, छान अशी वाफ आली, सुंदर दिसतंय चिकन. पहा, अजून न शिजता तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, कारण छान परतलंय खूप. आणि आपण त्यात आता टाकणार आहोत गरम पाणी. आपण त्यात आता गरम पाणी टाकणार आहोत. हे पहा, एक अर्ध्या पाऊण तासामध्ये चिकन खूप छान शिजतं. तुम्हाला कुकरला लावायचं असतं तर कुकरला लावू शकता. छान अशी तरी आलेली आहे. आणि आता चिकन शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात मसाल्याची. पाणी तुम्हाला वाटलं तर जास्त टाकू शकता, कारण चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि पाणी पण त्याला जास्त लागत नाही. रस्सा बनवण्यासाठी आपण इथं चार ते पाच कांदे मोठे कापून घेतलेले आहेत आणि थोडे फुटाणे घेतलेत. तुमच्याकडे फुटाणे अवेलेबल नसले तर तुम्ही चण्याची डाळ पण वापरू शकता. आणि मी टोमॅटो वगैरे काही का टाकत नाही, कारण पूर्ण काळ्या मसाल्यातलं चिकन करा बनवायचं आहे मला. गावरान गावरान पद्धतीचं चिकन बनवायचं आहे. आता हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. तर पहा इथे आपला छान असा ब्राऊन कलरवर कांदा भाजला आहे आपण. जास्त कच्चा नाही ठेवायचा कांदा म्हणजे चिकनला, तर कारण आपल्याला काळ्या मसाल्यातलं चिकन करायचं आहे. तर आपण इथे फुटाणे पण थोडेसे भाजून घेऊयात, कारण फुटाणे ऑलरेडी भाजलेलेच असतात, पण थोडेसे लाल सर भाजून घेऊयात आपण. हे पहा, तर आपले फुटाणे छान असे भाजलेले आहेत. तर आता आपण कांदा आणि फुटाणे छान थंड होऊन देऊ आणि एकत्र वाटून घेऊयात, त्याची ग्रेव्ही बनवूयात. पहा छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. हे पहा तुम्हाला दाखवते, लगेच तुटतंय चिकन, म्हणजे खूप शिजलेलं आहे, छान शिजलं आहे. आणि पहा पिवळा रस्सा पण खूप छान झाला आहे, खूप छान सुगंध येतोय. इथे आपण आहे ना मगाच सांगितल्याप्रमाणे लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट बनवून घेतलेली ही. आणि हे आपण लालसर कांदा आणि फुटाणे भाजले होते त्याची पेस्ट बनवून घेतली. तर आता आपण फोडणीला टाकूयात. आपलं तेल कडकडीत तापलेलं आहे, त्यात आपण पहिली पेस्ट घालूयात. तर मला चिकन जास्त बनवायचे त्यामुळे मी तेल जास्त टाकले. तुम्ही तुमच्या म्हणजे किती चिकन करायचे त्यानुसार टाकू शकता तेल. इथे पहा आता आपण जी पेस्ट टाकली होती छान असं परतलंय, बघा तेल सुटलंय. आता आपण त्यानंतर एक कांदे आणि फुटाण्याची ग्रेव्ही टाकणार आहोत. छान परतून द्यायचा आपला मसाला. आणि मसाला परतताना आहे ना म्हणजे परतून झाल्यावर त्यात शक्यतो गरम पाणी टाकत जायचं. कुठलीही भाजीची फोडणी असो त्यात मसाला पूर्ण परतून झाला का थोडंसं गरम पाणी टाकून पहा. मग तुम्ही तेल कमी टाकलं ना तरी चालतं, कारण गरम पाण्यामुळं त्याला पटकन अशी खूप छान तरी येते. आणि आपलं तेल पण आजकाल कोणी जास्त खात नाही, त्यामुळं कमी तेल टाकून छान तरी येते. हे पहा छान असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, साईडने तुम्ही पाहू शकता. त्यात आपण आता मसाले टाकणार आहोत. आता आपला घरगुती मसाला तो टाकू, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कारण मला जास्त चिकन करायचे.
त्यानंतर इथे आपण टाकणार आहोत चिकन मसाला. आणि मसाले शक्यतो कमीच वापरायचे, कमी मसाल्यात छान अशी भाजी बनवायची. इथे थोडासा गरम मसाला टाकूयात. गरम मसाला खूप थोडा टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही आपल्याला. आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहोत आपण. हे पहा, एकच चमचा टाकलाय. हे पहा, छान असा मा मसाला परतला आहे आपला. साईड साईडने तेल सुटलं आहे पहा. तर आपण त्यात आता आहे ना आपलं शिजलेलं चिकन टाकूयात. हे पहा, आपण याच्यात आहे ना गरम पाणीच टाकणार आहोत. गरम पाणी कोणत्याही भाजीत टाकलं ना टेस्ट छान येते. तर पहा मंडळी, आपला काळ्या मसाल्यातलं चिकन छान असं रेडी झालेलं आहे. पहा, छान तरी आली. हे पाहू शकता, काळा रस्सा पण काळा झालेला आहे. झणझणीत असा छान वास येतोय. पहा तुम्ही, पहा रस्सा. हे पहा, चिकन खाण्यासाठी आपला काळ्या मसाल्यातलं गावरान अस्सल झणझणीत चिकन रेडी झालेलं आहे. तर हे तुम्ही लिंबू, कांदा आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून खाऊन पहा, खूप छान लागेल.